Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. महाशिवरात्री निमित्तानं श्री क्षेत्र ढोकेश्वर मंदिरामध्ये भाविकांची मोठी गर्दी झाली होती. पारनेर तालुक्यातील टाकी ढोकेश्वर येथून ईशान्येस 3 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या श्री ढोकेश्वर मंदिरामध्ये महाशिवरात्री निमित्तानं भाविकांची गर्दी झाली. गर्दीनं मंदिर परिसर अगदी गजबजून गेला होता. दिवसभर दर्शनासाठी या ठिकाणी रांगा लागल्या होत्या. हजारो शिवभक्तांनी हर हर महादेवाच्या गजरानं परिसर दुमदुमून टाकला. श्री ढोकेश्वराची पुरातन लेणी अहमदनगर जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहेत. इसवी सन पूर्व 550 ते 600 या कालखंडामध्ये ही लेणी तयार झाली आहेत असा इतिहास अभ्यासकांचं मत आहे. महादेवाच्या पिंडीच्या पाठीमागे यू आकाराची गुहा आहे. या गुहेमधनं भाविक ढोकेश्वरला हर हर महादेवचा जयघोष करत प्रदक्षिणा पूर्ण करतात. गाभाऱ्याच्या उत्तरेला भला मोठा नंदी आहे, तर पूर्वेला गाभाऱ्याच्या समोरच नंदी आहे. भाविक भक्त या नंदीचं मनोभावे दर्शन घेतात. मंदिराच्या बाहेर ईशान्य बाजूला भव्य दीपमाळ आहे. भाविक भक्त नेहमी ती दीपमाळ तेवत ठेवतात. श्री ढोकेश्वराचं मंदिर पुरातन आणि जागरूक देवस्थान आहे. त्यामुळे इथे नगर आणि पुणे जिल्ह्यामधील भाविक मोठ्या संख्येनं हजेरी लावतात. मंदिर परिसर यावेळी गजबजून गेला होता. उंच डोंगरावरती असणाऱ्या मंदिरामध्ये जाण्यासाठी 400 ते 500 पायऱ्या चढावं लागतं. त्यामुळे महिला आणि वृद्धांची दमछाक होते. शिवभक्तांसाठी पंचक्रोशीमधील ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी खिचडीच्या प्रसादाची आणि मोफत पाण्याची सोय करण्यात आली होती.
रोल. महाशिवरात्रीनिमित्त ढोकेश्वराच्या पावनभूमीमध्ये सालाबादप्रमाणे महाशिवरात्रीचं आयोजन केलेलं आहे. आमच्या टाकी ढोकेश्वर आणि ढोकी या पंचकृषीमध्ये हे ढोकेश्वराचं प्राचीन मंदिर इथं वसलेलं आहे. अनेक वर्षापासून आमच्या या ढोकेश्वराची ख्याती आहे. इथं जर श्रद्धेने आणि मनोभावे जर देवाचं फूल लावलं तर ते 100% यशस्वी होतं. असं हे श्रद्धेचं स्थान आमच्या ढोकेश्वराचं आहे. आणि त्यानिमित्तानं आज खास योग म्हणजे महाशिवरात्रीचा योग आहे. त्यानिमित्तानं आम्ही टाकी ढोकेश्वर ग्रामस्थांच्या वतीनं इथं सप्ताहाचं नियोजन केलं जातं. 2.5 दिवसाचा आमचा सप्ताह असतो. त्या सप्त्यामध्ये 3 दिवसाचे कीर्तन होतात आणि शिवरात्रीच्या दिवशी इथे ग्रामस्थांच्या वतीने, टाकी ढोकेश्वर ग्रामस्थांच्या वतीनं दिवसभर खिचडीचं महाप्रसादाचं आयोजन केलेलं असतं.
दिवसभरामध्ये खूप लांब लांबून भाविक या मंदिरामध्ये दर्शनासाठी येतात. हे जागृत देवस्थान असल्यामुळं पुणा जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, आजूबाजूच्या जिल्ह्यांमधून या ढोकेश्वराच्या पावनभूमीमध्ये लोक येत असतात. तरी मी सर्व ग्रामस्थांना आजच्या या महाशिवरात्रीनिमित्त शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी टाकळी ढोकेश्वरचे ग्रामदैवत असणाऱ्या श्री ढोकेश्वर देवस्थान मंदिरामध्ये महाशिवरात्रीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलेले आहे. तसंच तालुकाभरातून तसेच जिल्ह्याभरातून विविध विविध लोक जे आहेत ते इथं या देवस्थानाला भेट देण्यासाठी येत आहे. तर हे देवस्थान 8व्या शतकातलं असून पुरातन वास्तू म्हणून याचा डिपार्टमेंटमध्ये 2008मध्ये याचं डिपार्टमेंटमध्ये त्यांनी हे केलेलं आहे. तर सगळ्यांनी या मंदिराला भेट द्या, नक्कीच पाहण्याजोगं ठिकाण आहे. ढोकेश्वर मंदिर हे पांडवकालीन मंदिर असून या ठिकाणी श्री ढोकेश्वर महाराजांचं जागृत असं देवस्थान वसलेलं आहे. त्यामुळे आज महाशिवरात्रीनिमित्त भरपूर अशी गर्दी आपल्याला बघायला मिळते.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.